ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बटन प्रेस करा कोण आहेत नामदेव ढसाळ असा प्रश्न उपस्थित करणाऱ्या सेन्सॉर बोर्डाच्या विरोधात युवा पांथर कार्यकर्त्यांनी सोलापुरात निदर्शने केली संबंधित अधिकाऱ्यांवर अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची आग्रही मागणी यावेळी करण्यात आली पद्मश्री नामदेव ढसाळ त्यांच्या कवितेची माहिती देणारे पोस्ट। पोस्टर्स दाखवत युवा पॅनथरच्या कार्यकर्त्यांनी सेन्सॉर बोर्डाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली सेन्सॉर बोर्डाने माफी मागावी आणि सरकारने कारवाई करावी नाहीतर येणाऱ्या काळात आंबेडकरी संघटनांकडून बोर्डाच्या अधिकाऱ्यांच्या तोंडाला काळे फासण्याचा इशारा युवा पॅनथरचे अध्यक्ष आतिश बनसोडे यांनी दिला आहे गेल्या चार महिन्यापूर्वी चल हल्ला बोलचे दिग्दर्शक महेश बनसोडे यांनी चल हल्ला बोल या चित्रपटामध्ये जी दलित पॅन्थर आणि युवा क्रांती दलाच्या धर्तीवर चळवळीसाठी बनवलेली चळवळीसाठी बनवलेला एक चित्रपट आहे त्या चित्रपटामध्ये पद्मश्री नामदेव ढसाळांचं या ठिकाणी कविता घेतली आणि ती कविता सेन्सॉर बोर्डाला असलेलं वाटते हे खर तर लज्जास्पद आहे ज्या सेन्सॉर बोर्डने उघडे नागडे चित्र दाखवायला या ठिकाणी कधीही लाज त्यांना वाटली नाही परंतु मराठी भाषेला विद्रोहाचा आयाम देणाऱ्या नामदेव ढसाळ्याच्या कविता त्यांना असलेल्या वाटतात हे दुःखद आहे काल मराठी भाषा दिनानिमित्त संबंध महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेचे पाईक आणि मराठी भाषेला विद्रोहाचा आयाम देणारा नामदेव ढसाळ म्हणून ज्या ठिकाणी मराठी भाषेचं कौतुक या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये केलं जात होतं त्या ठिकाणी सेन्सॉर बोर्ड मध्ये बसलेल्या काही नालायक व्यक्तींनी नॉनसेन्स व्यक्तींनी कोण नामदेव ढसाळ हा प्रश्न महेश बनसोडे यांना केला म्हणजे महाराष्ट्रात ज्या साहित्याला पद्मश्री भेटत ज्या नामदेव ढसाळाला साहित्य कला अकादमीचा जीवनगौरव पुरस्कार महाराष्ट्र शासनाचा भेटतो त्या नामदेव ढसाळाची जाणून बुजून अवहेलना करणं हे आजपर्यंत चालत आलेले आहे आणि इथे या ठिकाणी या सेन्सॉर बोर्डाच्या माध्यमातून इथे जोशी असतील किंवा अजून इतर त्यांचे सहकारी असतील हे करत आहे हे अत्यंत घृणास्पद आहे मला या ठिकाणी महाराष्ट्रातील मुख्यमंत्री आणि चित्र चित्रपट सृष्टीचे जे कोणी संचालक असतील त्यांना मला आवर्जून सांगायचं आहे की ज्या कोणी नालायकाने हे म्हटलेलं आहे की कोण नामदेव ढसाळ तर त्यांनी हे बोर्ड वाचावेत नसेल त्यांचं ज्ञान अपुरं पडत असेल तर गुगलवर जाऊन विकिपीडिया वाचावी त्यांना कोण नामदेव ढसाळे समजून येईल जर या ठिकाणी नामदेव ढसाळांबद्दल अवहेलना करणाऱ्यावर कारवाई करून त्यांना बडतब करण्यात आलं नाही आणि त्यांच्यावर ॲट्रोसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला नाही तर यापुढे सेन्सॉर बोर्डाच्या चेअरमॅनला चेअरमॅनच्या तोंडाला इथली आंबेडकरी जनता असेल इथला विद्रोही साहित्यिक असेल किंवा इथला प्रत्येक लेखक साहित्यिक कवी कवयित्री असेल हे तोंडाला काळ फासल्याशिवाय राहणार नाहीत आणि या ठिकाणी आम्ही सोलापूरच्या वतीने हे सांगू इच्छितो की उद्याची सकाळ नामदेव ढसाळ आहे मराठी विद्रोह मराठीचा मराठीला विद्रोहाचा आयाम देणारा नामदेव ढसाळ आहे आणि इथल्या साहित्याला साता समुद्रापलीकडे समुद्रा नेणाराही नामदेव ढसाळ आहे हे त्यांना ज्ञात असावं खतर अट्रॉसिटी कायदा जो आहे तो अनुसूचित जाती जमातीच्या लोकांवरती जाणीवपूर्वक जातीचा उल्लेख असेल अवहेलना करण्यासाठी वापरला जात असतो असं काय वाटतं की ले ले या प्रकरणामध्ये मुळात नामदेव ढसाळ हे अनुसूचित जाती जमातीचे लेखक कवी आहेत आजपर्यंत त्यांच्या वाट्याला आलेल्या मरण यात्रा त्यांनी या ठिकाणी पुस्तकाच्या माध्यमातून कवी कवितेच्या माध्यमातून लेखाच्या कादंबऱ्याच्या माध्यमातून मांडलेल्या आहेत आणि सा साहजिक गोष्ट आहे एका मागासवर्गीय लेखकाला साहित्यिकाला ज्याने विद्रोही साहित्य समोर आणलं प्रकर्षाने तशा साहित्यिकाच्या कविता जाणून बुजून डावलणं किंवा जाणून बुजून त्यांच्या कवितेला भाषेत बोलणं आणि त्यांना डावळून नजर अंदाज करणं हे घृणास्पद आहे जितकं या ठिकाणी आम्हाला कवच संरक्षण देत यावेळी संघटनेचे कार्याध्यक्ष आकाश चंदन शिवे ऋत्विक सोनकांबळे मनोज डी प्रज्वल पिपी रोहन सरोगोड आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते पाय या सेन्सॉर बोर्डाच करायचं काय काली मुंड्यावर पाय या सेन्सॉर बोर्डाच करायचं काय काली मुंड्यावर पाय होस म्या होश मिळ होसन जोशी होश मिश मिश मिशन बोर्ड होश मिळा होसन जोशी च करायचं काय काली मुंड्यावर पाय या सेन्सॉर बोर्डाचं करायचं काय काली मुंड्यावर उद्याची सकाळ नामदेव असा उद्याची सकाळ नामदेव असा विद्रोहाची सकाळ नामदेव असा विद्रोहाची सकल नामदेव साल मराठीची सकाळ नामदेव साल